दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार समिती खानगाव येथे गणेशोत्सवानिमित्त महाप्रसादाचे आयोजन. निफाड तालुक्यातील प्रमुख बाजारपेठ असलेल्या लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बाजार समिती खानगाव येथे गणेशोत्सवानिमित्त सर्व शेतकऱ्यांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. दोन हजार वीस पासून सुरू असलेल्या या भाजीपाला बाजारपेठेचे Nashik जिल्ह्यानंतर दुसरे स्थान आहे आणि या बाजारात दूरदूरच्या भागातून शेतकरी आपला भाजीपाला विक्रीसाठी घेऊन येतात. गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीनंतर महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला, ज्याचा शेतकरी बांधवांनी मोठ्या आनंदाने आस्वाद घेतला. या कार्यक्रमात बाजार समितीचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर, भीमराज काळे, सचिव नरेंद्रजी वाढवणे, सहाय्यक सचिव प्रकाश कुमावत, सतीश काका भोसले, विजय घोरपडे, चंदूमामा गारे, संतोष पोटे, नंदू घारे, रोशन जेऊघाले, सागर शिंदे, कृष्णा घोरपडे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या खानगाव उपबाजारामध्ये दोन हजार वीसपासून जे काही भाजीपाला मार्केट या ठिकाणी सुरू झालं, निश्चित या भाजीपाला मार्केटचा प्रतिसाद बघता वर दरवर्षी त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आवकेमध्ये वाढ होते. आणि निश्चित या आजूबाजूच्या जवळपास जिल्ह्यातून या ठिकाणी किंवा बा बाहेरच्या जिल्ह्यातलाही पण माल या ठिकाणी भाजीपाला म्हणून विक्रीसाठी या ठिकाणी येत असतो. निश्चित हे एक Nashik च्या बरोबरीचं खानगाव हे मार्केट या ठिकाणी म्हणजे भाजीपाल्याच्या दृष्टीने एक मोठ्या दृष्टीने एक चांगलं ठिकाण या ठिकाणी भाजीपाला विक्रीकरता या ठिकाणी उपलब्ध झालं आहे. निश्चित त्याचा त्या वाढीमध्ये शेतकरी, व्यापारी, बाजार समिती सर्व घटक यांचा निश्चित मोठा वाटा या ठिकाणी आहे. आणि दिवसेंदिवस या मार्केटची व्याप्ती वाढताना बाजार समितीसुद्धा प्रयत्न, ह्या जागेचा विषय लवकरच आम्ही या ठिकाणी मार्गी लावून ह्या बाजार समिती कशी विकसित करता येईल त्या दृष्टीने भविष्यात प्रयत्न करणार. या ठिकाणी टमॅटो किंवा धान्य इतरही शेतीमालाचे लिलाव कसे करता येईल या दृष्टीने पण बाजार समितीचा मानस या ठिकाणी भविष्यात आहे.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी समितीचे सर्व कर्मचारी आणि शेतकऱ्यांनी सहाय्य केले. शेतकरी बांधवांसाठी हा महाप्रसाद एक आदराचा आणि आनंदाचा सोहळा ठरला. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.